जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचं मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी तोंड भरून कौतुक करताना ॲक्ट लायब्ररी ही प्रशासनाच्या सक्षमीकरणासाठी उपयुक्त असल्याची पुष्टी दिली.
जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं लॉन्च करण्यात आलेल्या ई लायब्ररी उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. या प्रसंगी मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, ईशाधीन शेळकंदे, शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना सीईओ मनीषा आव्हाळे म्हणाल्या की जिल्हा परिषद प्रशासनाला आवश्यक सत्तावीस पुस्तकं एका क्लिकवर उपलब्ध झाल्यानं जिल्हा परिषद प्रशासनाचं काम अधिक सक्षमतेनं, पारदर्शकतेनं, गतिमान पद्धतीनं होण्यासाठी या लायब्ररीची मदत होणार आहे. प्रास्ताविक जिल्हा अध्यक्ष तजमुल मुतवल्ली यांनी केलं, तर संकल्पना राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांनी मांडली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर एस पी माने यांनी, तर आभार प्रदर्शन सचिव विलास मसलकर यांनी केलं. हे ॲप बनवणारे सॉफ्टवेअर डेव्हलपर प्रसन्न स्वामी यांचा सन्मान मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते रोप देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या महिला अध्यक्षा अनुपमा पडवळे, श्रीशैल देशमुख, रोहित घुले, आरती माढेकर, रफिक मुल्ला, संतोष शिंदे, राकेश सोड्डी, निर्मला राठोड, स्वाती स्वामी, सविता काळे, अंबिका वाघमोडे, सना बेगम करजगीकर, ओमप्रकाश कोकणे, रोहित शिंदे, रहीम मुल्ला, महेश पतंगे, नवनाथ वास्ते, नागेश कोमारी, डॉक्टर उमाकांत ढेकळे, अभिमन्यू कांबळे, श्रीधर कलशेट्टी, सुधाकर माने देशमुख, राजीव गाडेकर, रफिक शेख, प्रभाकर डोईजोडे, विशाल उमरे, जयश्री पाटील, शरद वाघमारे आदी उपस्थित होते.